चकली म्हटलं की भाजणीचीच चकली आठवते. त्या व्यतिरिक्त सुद्धा तुकडा चकली बाजारात सहज उपलब्ध असते, हे तुम्हाला नक्की माहीतच असेल. तर ही अशी कुडूम कुरकुरीत तोंडात टाकताच खावीशी वाटणारी मैद्याची चकली मार्केटसारखीच घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते या व्हिडिओमध्ये आपण आज पाहतोय. अशी ही मस्त कुरकुरीत महिनाभर टिकणारी चकली तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग मैद्याची चकली कशी करायची ते पाहूयात. तर इथे चकली करायला मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आधीच चाळून घेतलं होतं. अर्धा किलो मैदा घ्यायचा किंवा कपाच्या मापाने 4 वाटी मैदा घ्यायचा. असं हे 4 कप हलकं भरून घेतलं आहे किंवा घरातलं कुठलंही एक वाटीचं माप घेतलं तरी सुद्धा चालेल. ते 4 वाटीच्या प्रमाणेच घ्या. आता काय करायचं आहे, एक असा कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यात हे मैद्याचं पीठ घ्यायचं. सर्व पीठ कपड्यामध्ये घ्यायचं आणि त्याची घट्ट अशी पुरचुंडी बांधायची. आजूबाजूला कुठेही आत वाफेचं पाणी शिरू नये अशा पद्धतीने बांधायचं आहे. हे अशा पद्धतीने टाईट बांधायचं. तर आता कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घ्यायचं, वर नेहमीची प्लेट ठेवायची, त्यावर एक छोटा बाऊल ठेवला आहे, कारण आपल्याला पीठ कुकरमध्ये वाफवायचं आहे. खालील पाणी पिठात येऊ नये म्हणून हे असं बाऊल किंवा मोठी वाटी अशी ठेवायची. आता त्यावर हे कुकरचं भांडं ठेवायचं आहे, त्यात ही बांधलेली पिठाची पुरचुंडी ठेवायची. आपण रुमालाला घट्ट गाठ बांधलेली आहे तरी सुद्धा वरून कुकरचं पाणी यावर पडू नये म्हणून अजून एक कॉटनचा रुमाल किंवा कपडा ठेवायचा, म्हणजे तो कपडा पाणी शोषून घेईल. मग वर झाकण लावायचं, त्यानंतर वर कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरमध्ये न करता पातेल्यात सुद्धा आपण हे पीठ वाफवू शकतो. त्यासाठी पातेल्यामध्ये खाली पाणी ठेवायचं. अशाच पद्धतीने खाली बाऊल किंवा एखादं भांडं ठेवून वर पीठ वाफवायला ठेवायचं आणि 20 ते 25 मिनिटं झाकण लावून वाफवून घ्यायचं. तर आता कुकरचं झाकण लावून 5 ते 6 शिट्या करायच्या आहेत. आता हा कुकर गॅसवर ठेवून 5 ते 6 शिटी झाल्यावर थंड करायचा आहे. 6 शिट्या करून कुकर बंद करून थंड झाल्यावर झाकण काढायचं. कुकरमधला डबा बाहेर काढायचा आणि गाठ सोडून घ्यायची. पीठ अजूनही थोडं गरमच आहे. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने पीठ वाफलं आहे. हे पीठ एका परातीत काढून घ्यायचं. हे पीठ परातीत काढून घेतल्यावर हे असे खडे मोडून घ्यायचे.
हाताने पूर्ण मोडले जाणार नाही कारण पीठ गरम आहे, म्हणून पेला किंवा कुठल्याही जड वजनाच्या सहाय्याने हे पीठ मोडून घ्यायचं. मी हे असं मोडून घेतलेलं आहे. सर्व पीठ मोडल्यावर एका चाळणीवर चाळून घ्यायचं, म्हणजे पिठाचे कुठे खडे राहिलेले असतील तर ते बाजूला करता येतील. हे असं चाळणीवर आलेलं पिठाचे गोळे बाजूला करायचे. आता सर्व पीठ चाळून तयार आहे. आता ह्यामध्ये 3 चमचे गरम तेल घालायचं. तेल एकदम कडकडीत गरम नाही करायचं, मध्यम तेल गरम करायचं आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी बटर सुद्धा घालू शकता. आता हे तेल थोडं थोडं पिठात घालायचं आणि थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं. पीठ सगळीकडे चारी बाजूला असं फेसून घ्यायचं. गरम तेलाचं मोहन घातल्यावर 1 चमचा जिरं घालायचं, 1 चमचा काळे तीळ घालायचे, पाव चमचा ओवा घालायचा, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करायचं. हे जिन्नस पिठात चारी बाजूने सर्व एकत्र करायचं. तेलाचं मोहन सगळीकडे लागलं पाहिजे. आता इथे 1 ग्लास पाणी घेतलं आहे. ते थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आधी अर्धा ग्लास पाण्यात पीठ मळून घेतलेलं आहे. हे सुरुवातीला 3 चमचे तेल घेतलं आहे, त्यातच मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पीठ मध्यम मळायचं, सैलसर मळायचं नाही किंवा घट्टही मळायचं नाही. अजून राहिलेलं थोडं पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं. शिल्लक राहिलेलं पाणीसुद्धा घातलं आहे आणि आता हे चांगलं पीठ मळून घेते. ह्या एवढ्या एका ग्लासामध्ये हे पीठ मळलं आहे. मळताना हे पीठ तुम्ही बघू शकता असं दिसतं. ते अजून चांगलं मळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट पीठ छान मळून घेतलं आहे. आता हे मळून झालं आहे तर 15 मिनिट पीठ असं झाकून ठेवायचं. पीठ मुरायला ठेवलं आहे तोपर्यंत इथे एका कढईमध्ये मंद आचेवर तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होईपर्यंत 15 मिनिटांनी चेक करूयात. पीठ थोडं मुरलं आहे तर आता हे पीठ अजून चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून सुद्धा झालं आहे. पिठाचे 2 किंवा 3 असे गोळे करून घ्यायचे. ह्याला तेल जास्त लागत नाही. जे 3 चमचे आपण तेलाचं मोहन घातलं होतं त्यातच हे पीठ मळून तयार झालेलं आहे. जेवढं पीठ चांगलं मळून घेऊ तेवढी चकली चांगली कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होणार. आता ह्या चकलीचा साचा घेतलेला आहे. ह्या साच्याला तेल वगैरे काही लावायची गरज नाही. आपला हा पिठाचा गोळा केला आहे तो एक गोळा ह्या साच्यामध्ये घालून साचा बंद करून घ्यायचा.
इथे ताटाला जरासं तेल लावून घेतलंय. आपल्याला तुकडा चकली करायची आहे म्हणून चकलीच्या साच्यातून चकलीचे तुकडे पाडून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अगदी सहज तुकडे पडले जात आहे. आपल्याला पाहिजे तशा लांबीचे तुकडे पाडायचे. तर हे असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते लगेचच आता आपण तळून घेऊयात. तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे. चकली सोडताना गॅस मोठा ठेवायचा आणि मग मीडियम टू लो फ्लेम करायचा आणि एकदा चकली सोडली की लगेच पलटायचं नाही. साधारण अर्धा मिनिट इथपर्यंत ठेवायचं आहे. एकदा चकली सोडल्यावर अर्धा मिनिट तरी थांबायचं. आता अर्ध्या मिनिटानंतर साधारण चकली तळलेली आहे. शक्यतो सफेद रंगावरच चकली फ्राय करायची, कारण ह्या तुकड्या चकल्या ज्या सफेद रंगाच्याच असतात, लालसर रंगावर परतायची नाही. इथे मी परतून घेतलेला आहे. साधारण त्याचे बुडबुडे कमी झाले की चकली काढून घ्यायची. सुरुवातीला 2-3च तुकडे सोडायचे. पहिल्या वेळेला चकली तळायला थोडा वेळ लागतो, कारण तेल तसं पूर्ण सेट झालेलं नसतं. अर्ध्या मिनिटाने चकली परतून घ्यायची. इथे मी चकली परतून घेतलेली आहे. साधारण त्याचे बुडबुडे कमी झाले की चकली काढून घ्यायची. आता दुसऱ्या वेळेला जरा जास्तीचे तुकडे घालायचे. तेल आता बऱ्यापैकी सेट झालं आहे, त्यामुळे ह्या अशा स्टिक्स वर आले आहे की थोडा वेळ वर आल्यानंतर थोडा वेळ असं तळू द्यायचं. थोड्या वेळाने तेलाचे बुडबुडे कमी झाले की अशी पलटी करायची आहे. अजून हे बुडबुडे दिसत आहेत, ते बुडबुडे कमी झाले ना की काढून घ्यायचे, नाहीतर ते वरून कडक होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. आता हे तळून झालेले एक एक काढून घ्यायचे. असे हे काढून झाले की बाकीचे सगळे तुकडे तळून घ्यायचे. ही चकली स्टिक मार्केटमध्ये मिळते तशीच बनते, पण कच्ची न ठेवता कुरकुरीत तळायची. ह्या अशा पद्धतीने स्टिक्स फ्राय केले आहे. तर इथे मी शेवटच्या राहिलेल्या पिठामध्ये नेहमीच्या गोल चकल्या असतात तशा चकल्या तयार केल्या, त्यासुद्धा तळून घ्यायच्या. तेलात छान तळून द्यायच्या, नंतर पलटून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता हे बुडबुडे कमी झाले आहेत. तर आता चकली काढून घेऊया. म्हणजे आपण ह्या पिठात तुकडा चकली सोबत गोल चकल्या सुद्धा करू शकतो. मस्त छान अशा चकल्या तयार झाल्या आहेत. तर आता काय करायचं आहे, ह्या चकल्या एका बटर पेपरवर थंड करायला ठेवायच्या. ह्या अशा एकावर एक पेपरवर ठेवून चकल्या थंड करायच्या. असं केल्याने चकलीमधील तेल पेपर शोषून घेतो आणि चकली तेलकट राहत नाही, अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहते. चकली स्टिक किंवा तुकडा चकली पण अशाच पद्धतीने थंड करून घ्यायची.
अशा अर्धा किलो मैद्याच्या पिठाच्या एवढ्या तुकडा चकली तयार झाल्या आहेत. अगदी साध्या सोप्या, कमी खर्चात आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात. ह्या अशा मोडल्यावर आवाजावरून समजेलच की कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात ते. चकली आतपर्यंत तळली गेलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. आतपर्यंत तळल्यामुळे त्या जास्त दिवस कुरकुरीत राहतात. मी एक तुकडा असा खाऊन बघते, तर आवाजावरून समजते की खरंच चकल्या कुरकुरीत झाल्या आहेत. चकली तळायला थोडा वेळ द्यायचा, कारण जेवढा आपण पेशन्स ठेवून चकली तळू तेवढी आपली चकली चांगली तयार होणार. इथे ह्या थोड्या चकल्या ह्या अशा केल्या आहेत, अगदी मार्केटसारख्या झालेल्या आहेत. भाजणीची कटकट जर नको असेल तर अशा मैद्याच्या चकल्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप मस्त अगदी मार्केटच्या चवीची चकली तयार होते. एकदम सोपी अशी तुकडा चकली झटपट तयार होणारी, कोणीही बनवू शकेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.